ती मूल्य आपल्या स्वराज्यात रुजवणारे छत्रपती शिवाजी महाराज, बहुजनांपर्यंत ती मूल्य पोहोचवण्यासाठी आपल्या प्राणांचीही पर्वा न करणारे जगद्गुरु संत तुकोबाराया, त्या मूल्यांच्या आधारानं शैक्षणिक क्रांती करणारे महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि संविधानातून ही मूल्य आणून गुलामगिरीवर, भेदाभेदावर, विषमतेवर शेवटचा घाव घालणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो. मला वाटतं आता काही आज खूप चांगला दिवस आहे, आपण मेरी जान संविधान साजरं करतोय. खूप निगेटिव्ह नको बोलायला, कारण आसपासचं वातावरण खूप निगेटिव्ह आहे, खूप गढूळलेलं आहे, नासलेलं आहे वातावरण. म्हणजे काय काय चाललंय आपल्याला कळत नाही. मनुवाद्यांचा थयथयाट सुरू आहे, मानवतावाद्यांना आता खूप काही तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागतोय. खूप वाईट परिस्थिती आहे. संसदेत धर्म आलाय, मंदिरात राजकारण आलंय. स्टँडअप कॉमेडियन गंभीर विषयांबरोबर बोलायला लागलेत आणि राजकारणी नेते स्टँडअप कॉमेडी करायला लागलेत. कीर्तनकार वैदिक परंपरा सांगायला लागलेत आणि आम्ही फेसबुकवरनं वारकरी संप्रदाय सांगायला लागलोय. असं सगळं विचित्र माहोल झालेला आहे. तर त्या माहोलमध्ये पुन्हा खचवणारं काहीतरी बोलायचं असं नको. आपण खरं तर हा एक काम करूया, आपण प्रेरणा देणारं काहीतरी बोलूया, आपण खूप चांगलं काहीतरी बोलूया. काय आपण सगळे मध्यमवर्गीय आहे, आपण आपल्या रोजच्या जगण्यासाठीच लढा चाललाय. काय नाही, रोजचं आपलं जगायचं कसं यासाठीचा लढा चाललाय. आपल्याला काही पडलेलं नाही, जात पात धर्म बिर्म कोणालाच काही नाही. सर्वसामान्य माणसाला या गोष्टीचा काही संबंध नाही. आपण कोणी सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेलो नाही. आपल्या बेसिक गरजा काय आहेत? अन्न, वस्त्र, निवारा, रोजगार. त्याच पूर्ण होत नाहीत, ही मारामारी आहे. यामुळे आपण त्रासलोय. म्हणजे मला आता रोहिदाजी इथं बसलेत, मला आठवते की जेव्हा त्यांनी मला फुले शाहू आंबेडकर विचार प्रसार साहित्य संमेलनात बोललो होतं, त्यावेळी मी किस्सा सांगितला होता एक तो की मुन्नाभाई MBBS नावाचा सिनेमा आहे बघा, त्यात मुन्नाभाईचे वडील मुन्नाभाईला भेटायला येतात. रेल्वे स्टेशनवर एक पाकिट मार त्यांचं पाकिट मारतो, ते त्याला रंगेहात पकडतात, लगेच सगळा घोळका जमतो, त्याला धुवायला सुरुवात करतात, सगळे मारायला सुरुवात करतात. मुन्नाभाईचे वडील कसे बसे त्याला वाचवतात, बाजूला काढतात. तो सगळा जमाव म्हणत असतो त्याला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला दाखवतो काय करायचं ते. त्यावेळी मुन्नाभाईचे वडील म्हणतात, त्या पाकिट मारायला बाजूला घेतात, त्याला म्हणतात बोल कर दो इनकी हवाले.
ये भारत की जनता है, जनता. इनके चेहरे देखे कितने गुस्से में है. कोई अपनी बीबी से लड़कर आया है, किसी का बेटा उसकी बात नहीं सुनता, किसी को अपनी पड़ोसी की तरक्की से जलन है, कोई मकान मालिक के ताने सुनकर आया है. सरकार की भ्रष्टाचार से लेकर क्रिकेट टीम की हार तक हर बात पे नाराज है. लेकिन ये सब चुप है, किसी के मुंह से आवाज नहीं निकलती. अब ये सारा गुस्सा तेरे ऊपर निकालेंगे, कर दो इनके हवाले, सर फोड़ देंगे तुम्हारा. या सगळ्या डायलॉग मधला सगळ्यात महत्वाचा आणि विचार करायला लावणारा भाग कुठला आहे माहिती का? लेकिन ये सब चुप है, किसी के मुंह से आवाज नहीं निकलती. सत्ताधाऱ्यांनी आपल्या मूलभूत प्रश्नांच्या बाबतीत दुर्लक्ष करणं, स्वातंत्र्य, समता, बंधुता ही मूल्य लाथाडणं, पायदळी तुडवणं हे जितकं घातक आहे ना संविधानासाठी, तितकंच आपण गप्प बसणं घातक आहे. आपण न बोलणं जास्त घातक आहे. संविधानानं जो आपल्याला अधिकार दिला आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा, तो न वापरणं हे जास्त मारक आहे संविधानासाठी. म्हणजे मी बोलायला लागलो तर विषय खूप भरकटत जाईल म्हणून मी मुद्द्यावर येतोय फक्त, की नाहीतर आपल्याला शैक्षणिक क्रांती महात्मा फुलेंनी कशासाठी केली तर आपण शिकावं आणि या विरोधात उभं राहावं म्हणून. आपण शिकून जर परत मुर्दार बनणार असलो तर काय उपयोग त्याचा? हे संविधान परत एकदा धोक्यात आलंय. ठीक आहे, पण प्रत्येकाला काय झालंय आता की मी काय बोललो, माझी नोकरी गेली तर काय करायचं? झालं काय, मोठ्या म्हणजे मोठे मोठे राजकारणी नेते ईडीला घाबरून घरात बसलेत किंवा सरळ वळचणीला गेलेत मान खाली घालून. न्यूज चॅनलमधले मीडियावाले लोक नोकरी जाईल या भीतीनं आपलं ते सांगतील ते त्यांना बळ देणाऱ्या न्यूज देत आहेत, त्यांची भलावण करणाऱ्या न्यूज देत आहेत. प्रशासकीय अधिकार घाबरलेत, त्यांनी सांगितलं की रेट टाकायला जात आहेत. ही अशी म्हणजे लोकशाहीचे स्तंभ आहेत तेच इतके कमकुवत झाले, तिथं आपण काय करणार म्हणा? आपण काय बोलणार, तुम्ही काय बोलणार, तुम्ही आम्ही आपल्याला म्हटलंय मी आपलं रोजच्या जगण्याची पडली, काय बोललो, कोण ट्रोल अंगावर आले, शिव्या दिल्या, आपल्या पोटा पाण्यावर काय आलं तर काय करणार, कसं त्याला तोंड देणार आपण? या भीतीनं सगळे गप्प आहेत. आणि ही भीती आपल्याला आता गुलामगिरीकडे घेऊन चालली आहे. अशा वेळी समाजातला एक घटक असा आहे की जो गप्प बसू शकत नाही, ज्यानं गप्प बसणं हे शक्यच नाही. तो घटक म्हणजे कलाकार आणि साहित्यिक.
कलाकार आणि साहित्यिक हे विद्रोहीच असतात. म्हणजे आपल्याकडे तुकोबारायांपासून सगळ्या संतांनी दाखवून दिले आपल्याला. जो कलाकार सरकारचा भाट असतो ना, जो स्तुती पाठक असतो, पाय चाटो असतो, तो कलाकारच नसतो. तो स्वतःला कलाकार म्हणून घेत असतो, पण तो भाट असतो, स्तुती पाठक असतो. पूर्वी राजाच्या दरबारी असायचे बघा, राजाची स्तुती करायची आणि पैसे घ्यायचे. त्यांना कलाकार नका म्हणून, मग ते भले किती आता नावारूपाला येऊ द्यात, पैसे मिळवू द्यात, ते कलाकार नाहीत. कलाकार हा मुळात विद्रोही असतो. परंपरा आपल्या तपासणं, परंपरांची चिकित्सा करणं, अन्यायी जाचक परंपरांच्या चौकटी मोडणं, व्यवस्थेला जाब विचारणं, यातूनच सृजनात्मक कला निर्माण होते. साहित्य चांगलं यातूनच निर्माण होतं, सकस साहित्य, आणि समाज जागृती यातूनच होते. बाकी मग काय, बाकी कलावंत म्हणजे मदाऱ्याच्या तालावर नाचणारी माकडं, इतिहासात त्यांचं नामोनिशान नाही राहत. त्या कलाकाराचा पाठीचा कणा ताठ असतो, नजरेत सत्याची धार असते, काळजात शोषित पीडितांविषयी करुणा असते, अपार करुणा असते. तो कलाकार. कलाकार म्हणजे लोकशाहीचं लाडकं बाळ असतं, सगळ्यात धाकटं बाळ असतं पण लाडकं बाळ असतं. लोकशाही ही त्याची आई असते, तिची जपणूक करणं ही त्याची पहिली जबाबदारी असते. धाकट्या मुलावर आईची जबाबदारी असते बघा. म्हणजे एक कलाकाराचं, एक कलंदर कलावंताचं खूप सुंदर उदाहरण आहे. एका पुस्तकात मी वाचलं, जे मी बऱ्याच ठिकाणी सांगितलंय, ते खूप छान उदाहरण आहे कलाकार कसा असतो. एक राजा होता, राजा तो त्याच्या राजमहालाच्या गच्चीत उभा असतो टेरेसवर आणि खालून प्रजेकडे बघत असतो येणाऱ्या जाणाऱ्या. येणारी जाणारी सगळी आपली गोरगरीब प्रजा त्याला बघितलं की मुजरा करायचा आणि पुढे जायचं, मुजरा करायचा आणि पुढे जायचं. राजाचा गर्व असा, छाती फुगलेली असते अभिमानाने, किती इंचाची असेल ती फुगलेली असते, आणि तो बघत असतो खाली की लोक मला मुजरा करतात. सगळे आपले बिचारे मुजरा करून चाललेले असतात. आणि तेवढ्यात एक फाटका कलाकार असतो, पण करारी मुद्रा, नजरेत त्याच्या सत्याची ज्योत, मी म्हटलं तसं धार, आणि तो ताठ मानेनं समोरून चाललेला असतो खालून असा. राजा म्हणतो, हा कोण आहे? याने मला मुजरा नाही केला, कोण आहे हा, कोण आहे? त्याला विचारतो वरून, तू कोण आहेस? त्यावेळी तो कलाकार खालून त्या राजाला म्हणतो, उतरकर कस्त्रे आली से हमारे रूबरू तो आओ. कस्त्रे आली म्हणजे, कस्त्र म्हणजे राजमहाल, आली म्हणजे त्याचं टेरेस. उतरकर कस्त्रे आली से म्हणजे तुझ्या टेरेसवरून उतर, खाली ये माझ्या समोर रूबरू. उतरकर कस्त्रे आली से हमारे रूबरू तो आओ, बुलंदी से हमारी ऊंचाई का अंदाजा नहीं होगा.
माझ्या समोर आल्यावर तुला कळेल मी तुझ्यापेक्षा उंच आहे. हे राजाला ठणकावणार असतो ना तो कलावंत असतो. हे संस्कार माझ्यावर निळूभाऊ फुलेंनी केलेत. डॉक्टर श्रीराम लागूंचे मी त्यांची भाषणं ऐकली, निळूभाऊंचा सहवास लाभला मला, लागूंची भाषणं ऐकलेली, सदाशिव अमरापूरकरांचं कार्य बघितलेलं आहे जवळून. हे सगळे सामाजिक कार्यात असायचे आणि हे संस्कार माझ्यावर झालेत. आणि आज गझलचा कार्यक्रम आहे, गझलनी मला, या शेरोशायरीने मला खूप साथ दिली आहे. म्हणजे ज्यावेळी मी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलतोय म्हणून माझ्यावर मोहीम चालवली गेली आणि मला सिरियलमधून काढून टाकलं, ज्यावेळी मला तो फोन आला त्या क्षणी मी फेसबुकवर एक शेर पोस्ट केला होता, काट लो जुबान आंसुओं से गाऊंगा, काट लो जुबान आंसुओं से गाऊंगा, गाड दो बीज हूं मैं पेड़ बन ही जाऊंगा. आणि त्यानंतरचा प्रवास तुम्ही सगळे बघताय, सगळा महाराष्ट्र बघतोय. काही नाही होत, कुणी बलाढ्य वगैरे कुणी नसतं. मानवतेच्या पुढे आपल्या जी संत परंपरा आहे आपली, आपले फुले शाहू आंबेडकर आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, तथागत बुद्ध आहेत, इतक्या लोकांनी, इतक्या महामानवांनी आपल्याला इतकं सारं संचित दिलं ना, आपण खूप श्रीमंत आहे. आपण त्यांच्यापेक्षा खूप बलाढ्य आहे विचारांनी. सत्व आपलं खूप बुलंद आहे. का घाबरायचं आपण? आणि या शेरोशायरीने मी जसं म्हटलं तसं तो शेर, त्या शेरानं मला बळ दिलं आणि मला पुढच्या लढ्याला प्रेरणा दिली. शेरोशायरी प्रत्येक क्षणी मला साथ करते. म्हणजे त्यानंतर मी यावेळी बिग बॉसमध्ये गेलो होतो आणि बिग बॉसमध्ये जातानाच म्हटलं होतं की आतल्या लोकांना सगळ्या म्हटलं होतं आणि बाहेर माझे विरोधक आहेत त्यांना उद्देशून हे म्हटलं होतं की तो राहत इंदुरीचा शेर म्हटला होता की गुलाब ख्वाब दवा जहर जाम क्या क्या है, गुलाब ख्वाब दवा जहर जाम क्या क्या है, मैं आ गया हूं बता इंतजाम क्या क्या है. काय असेल त्याचा वापर करून बघ माझ्यावर. आणि हे असल्यावर तुम्ही बघितलंय माझ्यावर बदनामीचे पण आरोप झाले, काय झाले, काही नाही, काही सिद्ध करता आलं नाही त्यांना. कारण मला इतिहास माहिती आपल्या महामानवांचा, नाही सिद्ध करू शकत ते काही. आपण फक्त लढत राहायचं असतं. आणि मला माहिती की मला तुकोबारायांनी सांगितलं की बुडता हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून. कलाकार म्हणून तुम्ही जर इतकं प्रेम देताय मला, माझ्यावर इतकं प्रेम करताय, गणेशनी एवढा आग्रह केला आजच्या कार्यक्रमासाठी, तर त्याचं प्रेम, हे सगळे गणेशचे मित्र सगळे, सगळ्यांचा एवढा आग्रह होता की तुम्ही हवाय आम्हाला, तर मला ते नाही टाळता आलं. मी सिंदखेड राजाला होतो, तिथून इथं आलो आणि मुंबईला आता जाणार आहे. म्हणजे मी डायरेक्ट मुंबईला गेलो असतो तरी चाललं असतं, पण माझा तो प्रवास वाचला असता, औरंगाबादवरून प्लेननी गेलो असतो मुंबईला आणि शूटिंगला केलं असतं. पण नाही म्हटलं, हे प्रेम आहे ना, हे प्रेम जे मिळतं ना मला, त्यावेळी मी काहीतरी देणं मला भाग आहे समाजासाठी, मी देणं लागतो समाजासाठी.
आणि आजच्या परिस्थितीत त्याची खूप गरज आहे. आज सगळे मूग गिळून गप्प बसलेत, खूप गरज आहे. हतबल करण्यासारखी परिस्थिती आहे, पण नाही हतबल व्हायचं. मजरूह सुलतानपुरी म्हणतात, देख जिंदा के परे रंगे चमन जोशे बहार. जिंदा म्हणजे तुरुंग, तुझ्या पुढे तुरुंग आता तुला बंधनात टाकले सगळ्या. जिंदा के परे, देख जिंदा के परे, तुरुंगाच्या पलीकडे बघ. रंगे चमन जोशे बहार, बाहेर असे बागेवर असा वसंताचा बहार चढलाय, अतिशय सुंदर निसर्ग आहे, तो तुला खुणवतोय, पुढे काहीतरी चांगलं होणार आहे, भविष्याची आशादायी स्वप्न आहेत ती. देख जिंदा के परे रंगे चमन जोशे बहार, रक्स करना है, रक्स म्हणजे डान्स, नृत्य, रक्स करना है तो पाव की जंजीर ना देख, नाच, तू नाचू शकतोस तरी सुद्धा. तर या परिस्थितीत सुद्धा आपण आशावादी राहू शकतो, आपण खूप चांगलं काहीतरी करू शकतो, हा आशावाद आहे. मला गणेशने इथं बोलवलं, गणेश सुद्धा खूप चांगलं काम करतोय, सामाजिक काम करतोय. मला सामाजिक काम करणाऱ्यांशी माझं खूप नातं आहे. परिवर्तनाच्या चळवळीशी महाराष्ट्रभर मला परिवर्तनाच्या चळवळीत बोलवलं जातं. पहिल्यांदा दुसरी तिसरी वेळ असेल की अशा साताऱ्यात अशा उपक्रमासाठी येतोय मी, की जिथं सामाजिक भान आहे, ज्या उपक्रमात जी सामाजिक जाण आहे अशा उपक्रमात, असे खूप मोजके कार्यक्रम असतात साताऱ्यात. त्यामुळे मी न टाळण्याचं कारण ते एक आहे की साताऱ्यात खूप कमी घडतात या चळवळी. मी जर बाहेर बघितलं खेड्यापाड्यात तर खूप खूप मी आता मध्ये हुपरीला जाऊन आलो होतो 4-5 दिवसांपूर्वी, तिथेही म्हणजे खूप असं हजारो लोक होते आणि खूप छान पद्धतीनं तिथं परिवर्तनाची चळवळ सुरू आहे. ती साताऱ्यातही सुरू झाली पाहिजे. त्यासाठी सातारी कलाकार म्हणून माझ्याकडून जी काही मदत लागेल मी कधीही तुमच्यासाठी हजर असेल. आता कामांच्या व्यस्ततेमुळे मी त्या फील्डवर येऊ शकेन की नाही, कितपत येऊ शकेन, पण तुम्ही करा, मी तुमच्या बरोबर आहे आणि मी जेवढा वेळ मिळेल तेवढा वेळ मी तुमच्याबरोबर असेल. मला इथं बोललं खूप खूप आभार सगळ्यांचे. गणेशजींचा आग्रह आहे की एक तरी गझल माझी ऐक, अशोकजींचा आग्रह आहे की एक गझल माझी ऐका आणि तुमच्यासाठी ती गझल आहे म्हणून ती एक गझल ऐकतो आणि मी लगेच निघतो. दिलगिरी व्यक्त करतो की मी थांबू शकत नाही. धन्यवाद.